हर हर. अरे बैल तरी साला चढून गेलायस तू. हा जास्त अंगात आली का ते बैला? हं? हर हर. हम्म? काऊन वाकडा वाकडा जाऊन राहिला रे? हं? मारू तर ढुंगणावर लात. हं? साला बैल आता तिकडे काऊन चालला वाकडा वाकडा? सरळ चालला पाहिजे नाही आले. च्या मायला आमच्या घरचे बैलच बिघडले आहेत पूर्ण.
बाप रे बंड्या, अरे कुठी चालला रे एवढं सकाळ सकाळी बैल घेऊन?
कोटी जाईन तर पाटील काका, चाललो तालावर या बैलाच्या आंघोळ करायला.
<laughs> अरे हो का बंड्या, बैल धुवायला चालला का तलावावर?
हो हो पाटील काका हो.
ओ बंड्या, आज काही बैल पोळा आहे का जे बैल धुवायला तालावर चालला तर तू?
अ, नाही काका, बैल पोळायला आता वेळ हाय, असंच चाललो धुवायला तालावर.
हो का रे बंड्या, बरं बरं जा मग.
हर हर हर. हम्म? अरे आता तिकडे पाटील काकाकडे का चालला रे बैला? त्या पाटील काकाच्या ढुंगणावर लात मारते का?
अरे पाय रे भाऊ तुझ्या बैलाले बघ, नाही तर माराल मले.
हर, हर. घाबरा नको पाटील काका, नाही मारत. हर, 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 ह, हर. त्या बैलाच्या गांडीवर लात मारा लागते. हं? हर. चल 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 तिकडे चल. हर. हर. हा बैल हर हर. चल चल. हर. हम्म? या बैल चढून गेल्यात. हर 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 हर. तुझी तर हर हर. चला तुम्ही तालावर, चला चला. हर हर
वेगळाच माणूस आहे हा बाबा. हं बंड्या, बैल पोळा नाही आहे काही नाही ना, आजच धुवायला चालला बैल. याच्या आईची गांड, आपल्याला काय करायचंय. हट.
हर हर. बैल रे. हम्म? त्याच्या ढुंगणाला नाही का तू तरी टोचा लागते, साले चालतच नाही बरोबर. हर, हर. थांबा थांबा, काय चालला तालावर? इथं पण लपडे करणारे पोरं आले. त्या आजीच्या गावात या लपडे करणाऱ्या पोरीना पोरायले धंदे कामं नसतात का? याने तर तालावला पण वयरूम बनवून दिला आहे. हर, हर, हर. चल चल बैल तर चल पाण्यामध्ये चल. हर.
अरे बंडू, सकाळ सकाळी तू तालावर कशाला आला रे?
Shantabai तुम्हाला का दिसून नाही राहिला का? बैल धुवायला आलो मी.
हो का, बरं झालं रे तू आला तर. बघणार रे हे कोण होत सकाळपासून आले आहेत इथं आणि बसलेले आहेत.
बसू द्या ना Shantabai, तुम्ही कशाला डिस्टर्ब करता त्यांना?
अरे बंडू, मी इथं कपडे धुवायला आली होती सकाळ सकाळी. आता सांग, जिथं मी कपडे धुते त्या गोट्यावर तर ही बसलेली आहे, आता मी कुठून कपडे धुऊ?
काय Shantabai, ते तुमची प्रॉब्लेम आहे, तुम्ही बघा बाबा. मला बैल धुवू द्या, मला घरी पण जायचं आहे लवकर.
आजकालच्या जमान्याच्या पोरापोरींना काही कामधंदे नसतात. बघा ना कसे येडे चाले करून राहिले इथं हे. हं? या गावामध्ये तालावर आले आहेत आणि इथं बसलेले आहेत असे. हं? यांना लाज नाही वाटत का? हं?
ए शांताबाई, तिथून बाजूला व्हा तुम्ही, नाही तर बैल बैल मारल तुम्हाला.
हा द्या शांत शांताबाई आणि हा कोण बंड्या काय करून राहिले बाबा इकडे हे एवढ्या सकाळ सकाळी? ओ शांताबाई.
अरे टकल्या, तू कशाला आला रे इकडे?
अ, काय ना शांताबाई, हागायला आलो होतो, आता इथं गांड धुवायला आलो. अच्छा गावात हे कोण आहे तिथं बसलेले? हे पोरपुरी कोण आहेत बा शांताबाई?
कुणाला काय माहिती टकल्या, इथे येऊन बसले आहेत सकाळपासून.
चायच्या गावात शांताबाई, यांना लाज नाही वाटत का?
कुणाला काय माहित बा.
हा, माझा हागून झाला शांताबाई, आता मला गांड धुवायची होती, आता काय यांच्या समोरच गांड धुवू का आपली?
गपरे टकल्या. नमस्कार मित्रांनो, तर काय म्हणता तुम्ही? बघा मित्रांनो, आमच्या गा गावच्या तालाबमध्ये बघा हे सकाळ सकाळी ही मुली आणि हा मुलगा इथं बसलेले आहेत. हे कसले लपडे सुरू करतात आजकालचे नवीन जमान्याचे मुलं मुली, मला ते यांच्या काही समजतच नाही बाबा. तर मित्रांनो, आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली सांगा कमेंट करून. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.